दिंडीरवान सांगितलं, मी तुझ्या, तू मरताना माझं नाव घेतलं, तुझ्या प्रसन्न आहे, बोल तुला काय पाहिजे. मग त्यांनी सांगितलं, मला आता काही नको, त्या लोहदंडाचा प्रहार माझ्यावरती झाला म्हणून या क्षेत्राला लोहदंड क्षेत्र नाव द्यावं. पहिली गोष्ट मागितली, तिथं लोहदंड क्षेत्र कुंड पण आहे म्हणतात. दुसरं सांगितलं, त्या गदेनं माझा गदा मला मारली गेली, त्याने माझा प्रहार झाला, मग ह्याला गदा क्षेत्र म्हणून सुद्धा तिथं गदा कुंड तयार व्हावं. आणि मी सूर्याला अडवलं म्हणून युद्ध झालं, म्हणून मला या ठिकाणी सूर्यक्षेत्र तीर्थ तयार करून द्या. अशी तीन कुंड त्या ठिकाणी तयार झाली, तीन कुंड तयार झाली. आणि त्यांनी सांगितलं की हे परमेश्वरा, आता तू एक करायचं, तू माझ्यासाठी हित आलाय ना, आता तू माझ्यासाठी हित येऊ नको, तू सकळांसाठी हित ये. काय सांगितलं विष्णूला? तू सकळांसाठी हित ये. मग तर सांगितलं, हो तू मी तुला तथास्तु म्हणलोय, तुझी इच्छा मी पूर्ण करणार, पण आता येणार नाही, ज्यावेळेस पुंडलिक येईल त्या पुंडलिकासाठी मी त्यावेळेस येईल, तुझी ती इच्छा पूर्ण करेल. आणि तथास्तु म्हटले. आणि मग आणि दुसरं चौथं मागितलं की आता ह्या दंडकारण्य नको, तर ह्याला दिंडीरवन म्हणून माझं नाव ह्या वनाला पडू दे.
इको जास्त झालाय का?
आणि मग ही पुढं श्रीकृष्ण अवतारामध्ये कथा थोडी वेगळी आहे.
ऍडजस्ट करा, ऍडजस्ट करा.
सखीने मागितलं की श्री हरीला मला तुमच्या तो प्रकार म्हणून ती सखी राधाच्या रूपाने श्रीकृष्णाच्या अवतारामध्ये आली.
सांगितलं बरं का चैतन्य महाराज.
ती पुढं मागे बसली, रुक्मिणीबाई रुसल्या आणि ह्या दिंडीर वनामध्ये येऊन तपश्चर्या करायला लागल्या.
ऐसा ठाव नाही कोठे, हो, ऐसा ठाव नाही कोठे, ऐसा ठाव नाही कोठे, ऐसा ठाव नाही कोठे. देव उभा उभी
ऐसा ठाव नाही कुठे, असं ठिकाण नाही की तिथं तो नाही. ठीक आहे. आणि मग त्या राक्षसाला मागितलं की तू सकळांचं कल्याण करायसाठी हित ये. आणि मग सांगितलं बाबा मी येईन. आणि मग ती रुक्मिणी मातेची कथा घडली. आणि रुक्मिणी माता रुसल्या गेल्या द्वारकेमध्ये. का रुसल्या? तर राधेला जवळ केलं केलं म्हणून रुसल्या. मग आता जायचं कुठं, जायचं कुठं? तर रुक्मिणी मातेनं त्या दक्षिण भागाकडे नजर टाकली. तर दक्षिण भाग म्हणजे काय माहिती का? दक्षिण भाग, दक्षिण क्षेत्रे कोल्हापूर, काशीहून शतकोटी, काशीहून शतकोटी गुण काय होते मला माहित नाही तुम्हाला. दक्षिण क्षेत्रे कोल्हापूर, काशीहून शतकोटी, शतकोटी पवित्र, काशीहून शतकोटी पवित्र. दक्षिण क्षेत्र कोल्हापूर हे काशीपेक्षा सुद्धा 100 पटीने पवित्र आहे. आणि मग त्या क्षेत्राकडे ह्या निघाल्या. मग ह्या क्षेत्राला दिंडीरवन म्हणतात. हे क्षेत्र म्हणजे काय फक्त कोल्हापूर पर्यंत मर्यादित आहे का?
ए तुका म्हणे
त्या भूमीवरच वैकुंठ म्हणजे पंढरपूर आहे. म्हणजे ही दक्षिण काशी कोल्हापूर आहे. पण ती काय होऊ शकतं? बैसता अहोरात्र तपश्चर्या केली तर उद्धार होता, असं दक्षिण काशी आहे. म्हणजे त्या काशीपेक्षाही पवित्र आहे. बघा, ही गोष्ट लक्षात ठेवा. का मामा जरी कर्नाटकामध्ये अवताराला आला असला तरी कोल्हापूरच्या पुण्यवान आणि पवित्र भूमीमध्ये समाधिस्थ झाला, कारण ती दक्षिण काशी आहे. पण ती दक्षिण काशी कुठेपर्यंत आहे? तिथं प्रवरा आणि गोदावरीचा संगम, तिथं दक्षिणेचं उत्तरेचं द्वार आहे, तिथं उत्तरेचं द्वार आहे, तिथून ती सुरू होतं. तर हा दिंडरवन.